रावस मासा फ्राय साफ कसा करायचा ते पण बघतोय आणि सिंपल हॉटेल स्टाईलमध्ये छोट्या माशाचे मोठ्या तुकड्या कशा करतात ते सुद्धा आपण आज बघणार आहोत. म्हणून मी कोळणीकडून तो कापून नाही घेतला आहे. त्याच्यावरचे खवले काढायचे आणि ताजा फडफडीत मिळाला आहे मस्त. खूप मोठा नाही आहे, खूप छोटा पण नाही, एकदम साधारण मध्यम आकाराचा आहे. म्हणजे त्याच्या जर क्रॉस तुकड्या केल्या तर मला वाटतं 5-6 तुकड्या पडतील डोकं काढल्यानंतर. आणि एकदम ताजा आहे, सिंपल झटपट कसा बनवायचा ते आज आपण बघतो. डोकं काढून घेऊया. डोकं पण मी घेणार आहे कट करून. डोकंची कढी बनवतात किंवा तुम्ही जर त्याला फ्राय करायचं असेल ह्या मसाल्यामध्येच तर फ्राय करू शकता. डोकं क्लीन करून घेते आणि आता मोठ्या तुकड्या हॉटेल स्टाईलमध्ये, म्हणजे छोट्या माशाच्या मोठ्या तुकड्या करून कशा त्या फ्राय केल्या जातात ते बघतो आपण. ती तुकडी बघितल्यानंतर वाटतं की मोठा मासा आहे आणि क्रॉस कापल्यामुळे त्याच्या तुकड्या कमी पडतात. गोल कापले असते ना तर ते छोट्या तुकड्या झाल्या असत्या आणि भरपूर झाल्या असत्या, पण मला मोठ्या तुकड्या दाखवायच्या होत्या. म्हणजे मोठी एकच तुकडी मस्तपैकी 2 तुकड्या खाल्ल्या की झालं. बघा मोजून एक 6 तुकड्या पडल्या आणि फ्रेश आहे मासा, एकदम ताजा फडफडीत. त्याला आलं लसूण पेस्ट, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट साधारण 1 चमचा, मीठ चवीनुसार, हळद पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. तिखट किती प्रमाणात हवं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता आणि तिखट तुमचं कसं आहे त्याप्रमाणे. धना पावडर अर्धा चमचा आणि कोकमाचा आगळ एक साधारण 1 चमचा. कोकमाचा आगळ नसेल वापरायचा तर लिंबू रस वापरला तरी चालेल. आता हे सगळं मॅरिनेट करून एक 10 मिनटं ठेवायचं आहे आणि 10 मिनटानंतर आपण फ्राय करायला घेणार. आणि फ्राय करताना ठेचलेलं लसूण त्याच्यात टाकणार आहोत. म्हणजे लसूणचा अरोमा तो उतरतो आणि तो कुरकुरीत तळलेला लसूण दाताखाली आला ना खाताना की चवीला छान लागतो. आता हे छान असं त्याला चोळून घेऊया आणि 10 मिनटं ठेवूया आणि 10 मिनटांनी मी कोकोनट ऑइलमध्ये त्याला फ्राय करणार आहे. तर कोटिंगसाठी मी रवा, तांदूळाचं पीठ समप्रमाणात आणि 1 चमचा बेसन घातलं. बेसन घातल्याने कोटिंग प्रॉपर त्याला लागतं आणि कुरकुरीत होतं आणि त्या कोटिंगला एक छान अशी भजीसारखी चव येते.
आणि त्याच्यात थोडंसं मीठ आणि लाल तिखट चवीप्रमाणे घातलं आहे. आणि असं कोटिंग बनवून मी फ्रीजमध्ये ठेवते. साधारण 15 दिवस, महिनाभर पण ते फ्रीजमध्ये छान राहतं. जेवढं हवं तेवढं लावून घ्यायचं आणि उरलेलं फ्रीजमध्ये ठेवायचं. त्या कोकोनट ऑइलमध्ये मीडियम टू हाय गॅसवरती तुकड्या फ्राय करून घ्यायच्यात. फिश लवकर कुक होतो. खूप तळत बसायचं नाही. खूप तळत बसून त्याला ड्राय केलं ना, आतलं मॉइश्चर निघून जातं आणि मग तो बेचव होतो. आता पटापट दोन्ही बाजूने आणि ठेचलेला लसूण. परफेक्ट मालवणी पद्धतीचा रावस फ्राय तयार आहे. गरमागरम राईस, फिश कढी आणि रावस किंवा तिखट डाळ, राईस आणि तळलेला रावस, मस्त.